शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले आजचे ताजे सर्वच बाजार समितीचे किंवा राज्यातील वेगवेगळ्या ठिकाणचे ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बिडकीनकर तसेच पंचकृषी हा व्हिडिओ बघत असेल तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून बिडकीन बुधवार आठवडी बाजाराचे सुद्धा कापसाचे बाजारभाव सांगतोय. मित्रांनो, एकदा बाहेरच्या ठिकाणचे बाजारभाव सांगतो, नंतर आपल्या राज्यातील काही ठिकाणचे. मित्रांनो, कापूस मध्यम धाग्यासाठी कलेडिया सात हजार पन्नास रुपये, बोडेली या ठिकाणी सहा हजार नऊशे चाळीस रुपये, जंबूसर या ठिकाणी सहा हजार रुपये, कावी या ठिकाणी सहा हजार रुपये, तळाजा या ठिकाणी सहा हजार पासष्ट रुपये हा भाव चालू आहे. तर बेगू या ठिकाणी सात हजार तीनशे सत्तर, राणी या ठिकाणी सात हजार दोनशे पन्नास, श्री करणपूर या ठिकाणी सात हजार दोनशे, बिलाडा या ठिकाणी सात हजार सहाशे रुपये, भरतपूर या ठिकाणी सात हजार चारशे वीस रुपये, तर लक्ष्मणगड या ठिकाणी सहा हजार आठशे रुपयाचा भाव सध्या आपल्याला बघायला मिळत आहे. मित्रांनो, देऊळगाव राजा हायब्रिड कापसाला सात हजार एकशे पंचवीस रुपये, तर मध्यम कापसाला देऊळगाव राजा सहा हजार पाचशे रुपये, मानवत येथे सात हजार एकशे ऐंशी रुपये, तर जिंतूर येथे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, बीड येथे सात हजार एकशे पन्नास रुपये, सोनपेठ येथे सात हजार दोनशे रुपये असा या ठिकाणी राज्यात भाव आहे. तर खाजगी बाजाराचा विचार केला तर सेलू परभणीमध्ये सगळ्यात जास्त बाजारभाव खाजगी मा मार्केटमध्ये दिसताना दिसत आहे, आठ हजार एकशे दहा रुपयापर्यंत आहे. त्याच्यानंतर पांढरकवडा यवतमाळ या ठिकाणी सहा हजार आठशे रुपये आहे. त्याच्यानंतर मित्रांनो बीड या ठिकाणी सात हजार दोनशे रुपये, किनवट या ठिकाणी सहा हजार तीनशे रुपये, समुद्रपूर सात हजार एकशे छप्पन्न रुपये, धामणगाव रेल्वे सात हजार शंभर रुपये, अकोला या ठिकाणी सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये, उमरेड या ठिकाणी सात हजार शंभर रुपये, पुलगाव या ठिकाणी सात हजार दोनशे रुपये अशा पद्धतीने भाव सध्या चालू आहे. बिडकीन बुधवार आठवडी बाजारात आज कमी दराने खरेदी होताना दिसत आहे. ओला कापूस म्हणून त्या ठिकाणी कमी भाव मिळताना दिसत आहे. सहा हजार सातशेपासून सहा हजार आठशे रुपये म्हणजे दोन तीनशे रुपयाने कमी भावाने खरेदी करताना दिसत आहे. पण शेतकरी मित्रांनो, काळजी करू नका, आता पाऊस संपलेला आहे, त्याच्यामुळे आता ओला ओला कापूस म्हणून व्यापारी तरी कितीक दिवस कमी दराने कापूस घेणार. तर निश्चितच आता येत्या काही दिवसामध्ये आता पाऊस संपल्यामुळे या असलेल्या भावापेक्षा वाढ नक्कीच होईल अशी आशा आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. माझे व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच आता लाईक करा.